ताजा स्वानन सब्सक्राइब करा आणि हर्ष आयु यांच्या संयुक्त विद्यमाने कल्याणपूर्वेतील कोळसेवाडी शिवाजी कॉलनी निलेश शिंदे यांच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित आयुर्वेद त्वचा आणि केस उपचार शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला शिवसेना कल्याणपूर्व शहर प्रमुख निलेश शिंदे यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं या शिबिराच्या माध्यमातून नागरिकांना आयुर्वेदाच्या शुद्ध आणि नैसर्गिक उपचार पद्धतींची माहिती मिळाली असून मोफत तपासणी व तज्ञ सल्लांचा लाभ घेतला डॉक्टर हर्षदा भदाणे यांनी नागरिकांना अत्यंत उत्तम प्रकारे आयुर्वेदावर मार्गदर्शन करत त्यांच्या त्वचा व केसासंबंधीच्या तक्रारींवर प्रभावी उपचार दिले आधुनिक जीवनशैलीत वाढणाऱ्या समस्या लक्षात घेता रासायनिक उपचारांपेक्षा आयुर्वेदिक उपाय आणि अधिक सुरक्षित आणि परिणामकारक आहेत याचा अनुभव नागरिकांना मिळाला प्राचीन आणि प्रभावी अशा आयुर्वेदिक उपचार पद्धतींचा स्वीकार करून नैसर्गिक आरोग्य जपण्याचा संकल्प यावेळी नागरिकांनी केला या शिबिराला समाजसेवक देवचंद अंबादे कालिदास कदम संजय देवरे रवी देवळे विभाग प्रमुख विष्णू गवस सुभाष मते उपविभाग प्रमुख सागर घायवट सुशील कटारे सहयोग सामाजिक संस्था अध्यक्ष विजय भोसले शाखा प्रमुख सुरेश काळे नितीन जावळे भरत सटाळे तसेच अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते शिंदे फाउंडेशन आणि हर्ष आयोग यांच्या माध्यमातून स्किन आणि हेअर या आयुर्वेदिक ट्रीटमेंटचं आयोजन प्रभाग क्रमांक एक्क्याण्णवचे प्रमुख आणि सुरेश काळे तसेच विभाग प्रमुख गवस साहेब विष्णू गवस आणि आमचे सामाजिक संस्थेचे सहयोग सामाजिक संस्थेचे विजय भोसले यांच्या माध्यमातून आपण हा उपक्रम या ठिकाणी करण्यात आलेला आहे मुळात कसे आज आजच्या युगामध्ये सगळे ॲलोपॅथी प्रॅक्टिस जास्ती करतात आणि आपला भारतामध्ये आयुर्वेद हा जुन्या अनेक वर्षापासून म्हणजे खूप वर्षापासून आपल्याकडे आयुर्वेदाच्या माध्यमातून आपण ट्रीटमेंट आपल्या इथे करण्यात येते आपण जसं जसं ॲलोपॅथीचा प्रभाव वाढत गेला तसं जसं आयुर्वेदिकाचा प्रभाव कमी झाला पण आज आयुर्वेदिकाच्या माध्यमातून जे आयुर्वेद आणि नवीन टेक्नॉलॉजी असा दोन्ही दोन्ही चांगला समन्वय साधून आज नव्याने आयुर्वेदाकडे आज भारत सरकार असेल किंवा आपले महाराष्ट्र शासन असेल हे आयुर्वेदाला जास्ती प्रमोट करण्याचं काम करतात त्याच्या माध्यमातून आज अनेक असे डॉक्टर्स या ठिकाणी आयुर्वेदामध्ये चांगले असे कार कामगिरी करतात हे स्किन आणि ह्या हेअर लॉसच्या सा संदर्भामध्ये आता हा शिबीर या ठिकाणी आयोजन केलेला आहे ह्याचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा असंच या ठिकाणी विनंती करतो तर मला वाटतं सहयोग सामाजिक संस्थेच्या वतीने गेले एक महिन्याभरापासून आम्ही असे वेगवेगळे उपक्रम करतो आहे या वॉर्डामध्ये किंवा या शहराच्या दृष्टिकोना त्यातलाच एक भाग म्हणून आम्ही जो व्यसनमुक्तीचा जो कार्यक्रम आहे एक वर्ष एक महिन्यापासून आम्ही सातत्याने तो करतो आहे साधारण एक दोनशे अडीचशे लोकांना व्यसनापासून मुक्ती देण्याचं काम त्या ठिकाणी डॉक्टर भवाळे आणि त्यांच्या सगळ्या टीम आणि सगळ्या आमच्या सगळ्या सहकारांच्या माध्यमातून झालेला आहे तोच एक भाग म्हणून आता एक नवीन स्किन आणि हेअर महिलांसाठी आणि जे जे ज्याच्या ह्याच्या चेहऱ्यावर किंवा असा नाग येतात अशांना जर ट्रीटमेंट करायची असेल तर आयुर्वेद माध्यमातून आपण करता येईल असंच या ठिकाणी डॉक्टर यांच्या बदाने मॅडम यांच्या माध्यमातून आपण करणार आहे त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा अशीच या ठिकाणी विनंती करतो नमस्कार मी डॉक्टर हर्षदा भदाने मी आयुर्वेद स्किन आणि हेअर स्पेशलिस्ट असं म्हणून आज इथे शिबिर घेत आहे तर आपला मेन मोठो आहे सर्वांपर्यंत आयुर्वेद पोचणं आणि छोट्या छोट्या गोष्टीतनं सुद्धा किंवा आयुर्वेदचा वापर करून आपण आपलं आयुष्य कसं स्ट्रॉंगली छान आपलं जे सौंदर्य आहे ते कसं टिकवू शक टिकवू शकतो आणि झालेल्या स्किन साठी आयुर्वेद उपचार घेऊन तुम्ही कसे बरे होऊ शकतात हा एवढाच एक मोठा आहे तुमच्या सर्वांपर्यंत आयुर्वेद पोहोचवणं हा एकच मोठं आहे आणि त्यासाठी मी हा उपक्रम केला आहे त्यात निलेश दादांचा खूप छान सपोर्ट आहे त्यामुळे खरंच थँक्यू उपचारासाठी आयुर्वेद आणि मॉडर्न टेक्नॉलॉजीचा वापर करून सर्वांपर्यंत आयुर्वेद पोहोचवण्याचा हा एक आहे हा स्किन याचा वापर करून तुम्हाला केसांचं किंवा स्किनचं जे प्रॉब्लेम आहे ते किती तेलला आहे त्यातनं काही स्राव येत का रक्त आहे पू आहे किंवा त्यातनं काही दुसरं कृमी वगैरे असतील तर ते कृमी कशा दिसत आहेत का नाही तर त्याचा आपण एक त्याच्या थ्रू आपल्याला लक्षात येतं आणि त्यानुसार मग आपल्याला ट्रीटमेंट प्लॅन करत आहेत त्यामुळे हे एक छोटासा एक उपक्रम आहे बाकी काही नाही मीडिया ताज्या घडामोडींसाठी स्वानन ला सबस्क्राइब करा आणि बेल वर क्लिक करा